गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आज मी इकडे पार्सल दाखवणार आहे. हे थोडेसे मिस्टेक झाले, फ्रॉड झाले. हे पण आणि हा एक आहे. तर हा जो आहे बेबी शावरचा, हे आपलं प्रोडक्ट आहे जे कस्टमरनी घेऊन रिटर्न केलं आहे. हे पैठणी फॅब्रिक आहे जो आपण मीशोला सेल करतो, तो पण घेऊन रिटर्न केला आहे. आणि जी आज सकाळी व्हिडिओ टाकलेली आहे हा त्यातलाच एक ब्लाऊज पीसचा पाकिट आहे, पण हा टोटली डिफरंट आहे, चुकीचा आलेला आहे. तो पण एक ओपन करून बघणार आहे, जो कलर पाहिजे होता तो आहे की नाही. आणि हा आहे कस्टमर रिटर्न, जो की मी दिला होता सुपारी लग्नाच्या, आणि त्याने हे काहीतरी वेगळंच त्यात रांगोळी मॅट पाठवलं आहे बहुतेक. हां, हे बघा, तर हे मी अनबॉक्सिंग करून दाखवते तुम्हाला. आता हे जे फ्रॉड आहेत हे कोण करतं, हे मीशोने केलेले नाही आहे. हे जे आहेत हे सगळे फ्रॉड, म्हणजे ह्याचं झालं, हे कलर मिसमॅच, हे प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळ्या लोकांची चुकी आहे. आता इकडे हा जो पार्सल आहे हा कस्टमरकडून रिटर्न आलेला आहे. तर कस्टमरचं नाव आहे भक्ती जाधव, म्हाडा टावर, पिंपरी, पुणे सिटी. तर हे या भक्ती जाधवचं लग्न आहे बहुतेक, म्हणून ती बहुतेक लग्नाचे सामान मागवते वाटतं. सप्तपदीच्या सुपाऱ्या आपल्याकडून घेतल्या होत्या आणि त्याच्या बदले तिने हा रांगोळी मॅट रिटर्न केला आहे आपल्याला. तर आता हे फ्रॉड मीशोनी केलेला नाही आहे, हा फ्रॉड झाला आहे कस्टमरकडे. तो कस्टमर ज्याने खूप सारं सामान एकत्र मागवलं आणि खूप सारे सामान रिटर्न केले, म्हणून हा फ्रॉड झाला आहे. हा कस्टमर फ्रॉड आहे. हे बघा, ही रांगोळी मॅट आहे, ही सप्तपदीची सुपारी नाही आहे. आणि इथे सुद्धा आतमध्ये हे बघा, इकडे आतमध्ये सुद्धा दुसऱ्याच कुठल्या तरी क्रिएटर्सचं नाव आहे जो आपला नाहीये. तर हे जे इकडे नाव आहे त्याच्यावरून मी पकडलं, कारण का हा आपला नाहीये. हा पाकिट डिलिव्हरी कंपनीचा आहे, पण हा ऑर्डर रिटर्न आलाय एक्सप्रेस बी मधनं. हा मी एक्सेप्ट करत नव्हते, त्यांनी सांगितलं ताई एक्सेप्ट करा आणि नंतर रिप्लेसला टाका. हा माझा प्रोडक्ट नाहीये. मी पाठवलं होतं भक्तीला सुपारी, लग्नाच्या सात सुपाऱ्या सप्तपदीच्या, तेही तुम्हाला मी दाखवते आता. हे बघा, हे आहेत त्या लग्नाच्या सुपाऱ्या जे मी भक्तीला पाठवले होते, जिने मीशोवरती हे ऑर्डर केलं होतं. बहुतेक तिचं लग्न असं. हा आहे एवढूसा पाकिट आणि तिने रिटर्नला मला पाठवलाय एवढा मोठा पाकिट, ज्याच्यासाठी मीशोनी मला तीनशे रुपये फाईन केले याच्या वजनामुळं. आणि हा पार्सल जेव्हा रिटर्न येतो तेव्हा ह्याला फाईन लागते एकशे चाळीस रुपये. तर हे तुमच्या ओळखीत जर कोण भक्ती असेल ना, म्हाडा टावर, पुणे, पिंपरी, तिला हे पाठवा की हे चुकीचं पार्सल दिले. व्हिडिओ बनवायसाठी मागवतेस का तुझं लग्न आहे तुला माहीत. जर तू व्हिडिओसाठी मागवत असेल तर ती तुझी काळजी असेल की तू व्यवस्थित त्या सेलरला तिचा प्रोडक्ट पाठवायचं, चुकीचे नाही. आता हे बघा, हे रांगोळी मॅट आहेत, याची किंमत किती आहे, महाग असते. आणि हे सुपाऱ्या आहेत, ह्या दोनशे रुपयाच्या सुपाऱ्या आहेत. मला काही प्रॉब्लेम नाही आहे हा पार्सल ठेवून घ्यायला, पण दुसऱ्याचं कशाला ठेवायचं म्हणून आम्ही हे रिटर्नला लावणार आहे. आणि हा एक पार्सल आहे, हा आहे वैष्णवी तले तलेरे तलेकर, सिलोड, महाराष्ट्र. आता तिने हे काय केलं होतं, खणाचा फॅब्रिक आहे हा माझ्याकडचा, मी पाठवलं होतं तिला, ऑर्डर होती मला एक मीटरची, मी पाठवलं होतं ब्लॅक खण फॅब्रिक. संक्रांती संपल्यानंतर दिलं होतं. आता संक्रांतीनंतर तिने जर मागवलंय तर हे तिची चुकी आहे की कोणाची चुकी आहे? आणि नंतर ना रिटर्नला काय सांगितलंय की वेळेत आलेलं नाहीये, जेव्हा की दिलेल्या वेळेच्या आधीच पोचलं होतं तो प्रोडक्ट. हा आहे आपल्याकडचा बेबी शावर कार्ड, हा सुद्धा अनकस्टमाइज्ड आहे, म्हणून हे परत कोणाला तरी रिसेंड करता येतं. पण ह्या कस्टमरने सुद्धा हे घेऊन रिटर्न केलं, ह्याच्यासोबत त्यांनी कुठलंही त्यांचं पॅकेट वगैरे रिटर्न पाठवलेलं नाहीये. आणि हा आहे मी मीशोवरती ऑनलाईन ऑर्डर केलेला, जो सकाळी व्हिडिओ टाकलेला त्यातलाच सेम ब्लाऊज पीस आहे दुसऱ्या सेलरकडचा. तो बघा, त्यांनी एकदम टोटली डिफरंट पाठवलाय आणि मी लिंकसुद्धा टाकली आहे, त्याच्यावरती दिसेल तुम्हाला हे प्रोडक्ट टोटली डिफरंट आहे, हा तो नाही आहे जो मी मागवला आहे.
आता हे असे फ्रॉड कोण करतं? हे मीशोनी नाही केलेत, हे फ्रॉड कस्टमरकडे झाले आणि कुरिअर कंपनीत झालेत. आता बहुतेक भक्तीनी सगळेच पार्सल एकदम उचलून दिलेले असू शकतात आणि कुरिअर कंपनीकडे ते चुकीचे मिसमॅच झाले, म्हणजे ह्याचे त्याला त्याचे त्याला असे गेलेत. आता बघा इकडे मी तुम्हाला हा माझावाला पार्सल आहे, हा ओपन करून दाखवते. हा तलेकरचा आहे सिलोड. आता बघा हा ज्या पद्धतीने कट करून पाठवलेला आहे हा कस्टमर कटिंग नसतो, हे मी स्वतः सांगते, कारण हे कटिंग असतं म्हणजे हा जो बाहेरचा पाकिट आहे हे आतलं पॅकेट आहे असं फक्त ओपन करून, म्हणजे सामान आहे तसाच आहे, ओपन केलेलाच नाहीये. ही मी पॅक करून पाठवते असं बॉर्डरवरती आणि पाठीमागे असं प्लेन. हे कुरिअरवाली पोरं ज्यांना एखाद्याला पार्सल पोचत नाही, ॲड्रेस मिळत नाही, ते जेव्हा रिटर्नला टाकायचं असतं त्यांचे पैसे जातात, म्हणून ते हे कट करून असं दाखवतात की ते कस्टमरने रिटर्न केलं आहे. हे कुरिअरवाल्यांचं फ्रॉड आहे. आता हा दुसरा पार्सल, हा बहुतेक कस्टमरने घेऊन रिटर्न केलाय, म्हणून बघा ह्याच्यात कुठलाही प्रकाराचा पाकिट नाहीये. लोकांना माहीत नसतं, हवं नसतं तर कशाला मागवतात. हे बघा ॲज it इजच आहेत सगळे, काही नाव लिहिलेलं नाही, यूज पण केलेलं नाहीये. आता तुम्हाला जर देखील असे बेबी शॉवरचे कार्ड्स पाहिजे असतील कस्टमाइज किंवा अनकस्टमाइज, तर खाली लिंक दिली आहे, त्याच्यावरून तुम्ही मागवू शकता. हे बघा याची सुद्धा लिंक मी नंतर अटॅच करते, त्यात तुम्हाला हे सरळ अक्षर दिसतील काय लिहिलेली आहेत, कारण आता फेस कॅमेरा चालू आहे ना, फ्रंट कॅमेरा, त्यातून हे उलटे दिसतात अक्षर. आणि हा तो आपला ब्लाऊज पीस आहे, एक मीटरचा असतो. हा बघा एक मीटरचा ब्लाऊज पीस, असा हा डबल आहे. हे अजिबात घडी सुद्धा मोडलेली नाहीये, हा कस्टमर रिटर्न नाहीये, हा कुरिअर रिटर्न आहे. कुरिअरची पोरं आली खूप आगाऊपणा करतात आहेत, खूप अतिशहानपणा करतात आहेत. कंपनीत सारखे कंप्लेंट्स टाकले आहेत. एक्सप्रेस बी मध्ये सुद्धा असं होत होतं सारखं, म्हणून आम्ही एक्सप्रेस बी मधनं पाठवणं प्रोडक्ट बंद केले.
तर हे बघा, ही अशी सुपारी असते जी मी कस्टमरला पाठवते जेव्हा सुपारीच्या ऑर्डर्स येतात. हे बघा, तर ही सुपारी आहे मला दीडशे रुपयाची. मला माझा दीडशे रुपयाचा प्रोडक्ट मिसप्लेस झाला हा वाला, आणि त्याच्या जागी त्याने पाठवलं आहे ही रांगोळी मॅट, जे की खूप कॉस्टली आहे. एक नाही दोन आहेत त्यात. आणि हा आहे मीशोचं पार्सल जो मी ऑर्डर केलं होतं ब्लाऊज पीसचं, जो टोटली डिफरंट आला आहे. कलर्स ते नाही आहे जे मी मागवले होते. आधीचा जो ब्लाऊज पीसचा पार्सल आला होता तो सेम कलर्स होते जसे दाखवलेले तसेच. तर हे बघा, मी आता जे टायटलला लावले आहे ते कलर्स वेगळे आहेत आणि हे वेगळे आहेत. मला मॅचिंग हवे होते. पूर्ण लाल लालचा शेड पाठवला आहे, त्यात ग्रीनचा शेड आहेच नाही आणि मला ग्रीनच हवं होतं. तर हे ऐंशीचे कट आहेत, ऐंशी सेंटीमीटरचे ब्लाऊज पीस आहेत हे बघा, ऐंशी सेंटीमीटर, छत्तीस मापाचे ब्लाऊज बसतात ह्याच्यात. ऐंशी सेंटीमीटर कपडा तसा चांगला आहे पण कलर्स नाही आहेत ते जे मला पाहिजे. आता ही चूक कोणाची आहे? ही चूक सेंडरची आहे, म्हणजे जो सेलर आहे त्याची आहे. त्याने प्रोडक्ट न बघता कलर्स पार्सल इकडे तिकडे झाले. म्हणजे भरपूर सारे ऑर्डर्स असल्यावरती जेव्हा एकात्र पॅकिंगला घेतो, एक एक न घेता, त्यावेळेला असे कलर्स मिस मिसमॅच होण्याची शक्यता असतात. म्हणून आम्ही जेव्हा पार्सल पॅक करतो तेव्हा एका टायमाला एकच ऑर्डर कलेक्ट करतो आणि तेच शिपिंग करतो. आणि मग एक पॅक झालं ऑर्डर की मग दुसरं पॅकिंगला घेतो. आता बघा, हे रांगोळी मॅटचं मी ओपन करून दाखवते. यात लिहिलंय दोन दोन वस्तू आहेत करून, पण हे बहुतेक एकच आहे. हो, हे एकच आहे, दोन नाही आहे. तर भक्ती, हां भक्ती जाधव हिनी एक ठेवून घेतले. आता बघा, ह्याचं हा जो पेज आहे हा मी उलटा करून नंतर व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यात पण दाखवणार आहे. हे बघा, हे दोन क्वांटिटी होते तिला पाठवलेले. नाव आहे निशा क्रिएशन आणि तिने मला पाठ रिटर्न केला हा पार्सल, हा माझा नाही आहे. हाय, हॅलो, तर बघा, हे भक्ती जाधव आहे, म्हाडा टावर, महाराष्ट्र, पुणे सिटी. आता तुम्ही जर कुठल्या भक्तीला ओळखत असाल पुणे सिटीमध्ये तर तिला ही व्हिडिओ टॅग करा किंवा हे लाईव्ह तिला पाठवा, जेणेकरून तिला कळेल तिच्या एका छोट्याशा चुकीमुळं एखादा जो सेंडर आहे, जो खरा सेंडर आहे, सेलर आहे या प्रोडक्टचा, रांगोळी मॅटचा, तो तिथे टेन्शनमध्ये आला असेल. बघा, वाव, खूप छान आहे ही रांगोळी. बघा, ही रांगोळी मॅट आहे ती. हे त्या भक्तीनी हे मला पाठवलंय, हे तीन फीट फूटचं. हे बघा, अजून मागे जाऊ, हा तीन फूटचं हे ऑनलाईन meeshoवरती घेतलंय. क्वालिटी खूप छान आहे तिची. काय प्रॉब्लेम आला तिने हे रिटर्नला टाकलं माहीत नाही. बघा, व्यवस्थित डबल पेपर यूज केलेला आहे, खूप छान. आतमध्ये प्लास्टिकचा कपडा आहे, म्हणजे बॅनरचा, त्याच्यावरती नॉन वोवन लावलेला आहे. हे बघा, खूप छान बनवलं ह्या निशा क्रिएशननी. मी त्यांना हे त्यांचं प्रोडक्ट रिटर्न पाठवणार आहे, आपल्याला नको हे असं कोणाचं. बघा, तीन फुटाचं आहे हे. जेव्हा एखाद्याला आहे ना एखादी वस्तू नको असते, फक्त उगीचच टाइमपास करायचं असतं, तर प्लीज असे हे छोटे क्रिएटर्स किंवा हे असे मेहनत करणाऱ्या लोकांना सतवू नका. तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडे पैसे असेल, तुमची कॅपॅसिटी असेल प्रोडक्ट ठेवून घेण्याची, तरच मागवा, नाही तर उगाच आता हे बनवण्यात किती त्रास आहे माहिती आहे तुम्हाला. हे बनवायला एक एक दिवस जातो, अर्धा अर्धा दिवस जातो हे प्रोडक्ट्स असे मोठे मोठे बनवायला. ह्याला लागत किती आहे माहिती आहे. हे हल्ली ना नुसतं व्हिडिओ बनवायसाठी सामान मागवतात आणि रिटर्न करत राहतात, बिनअकलासारखं वागत राहतात या बायका. स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचं नुकसान सतत करत राहतात. आता हा बघा, हा जर त्या, त्या समोरच्याला दिलाच नाही मी रिटर्न, तर मग तिचा केवढा मोठा नुकसान आहे ह्याच्यात. बघा असते माझी, पण ह्यांची बघा केवढी फिनिश आहे. बघा, त्या भक्तीला पाठवा हे भक्ती. आता मी हे meeshoवरती हा प्रोडक्ट सुद्धा सर्च मारत होते, पण ओपन केला नसल्यामुळे मला कळत नव्हतं हा कसा आहे दिसायला. म्हणजे त्या ह्याच्यावरून मला त्या निशा क्रिएशन्सचं समजेल, मग मी त्यांना मेसेज टाकून सांगेल. जर लाय ह्याला यूट्यूबला जर तुम्हाला हा प्रोडक्ट कोणत्या निशा क्रिएशनकडे मिळत असेल तर मला प्लीज त्यांना टॅग करून द्या, मी त्यांना हे त्यांचं सेंड करून टाकेल. हे बघा, ते काय करायचं आता ह्या अशा बायकांचं, ज्यांचा व्हिडिओ पुरतं सामान मागवतात, रिप्लेसला टाकत असतात. तर तुमच्याही ओळखीत जर कोण असं असेल ना, फक्त कंटेंटसाठी सामान मागवतं आणि नको असेल मुद्दामून मागवतात आणि मुद्दामून रिप्लेस करतात, तर त्यांना हे टॅग करा. ह्यांच्यामुळं खूप चुक्या होतात. मागे तर एका यूट्यूब क्रिएटरचाच मी व्हिडिओ बघितलं होतं, त्यांनी साडी सेल करतात, ते मदर आणि सन आहेत, म्हणजे आई आणि मुलगा हे साडी सेल करतात. तर त्यांच्या गडवालच्या साड्या ठेवून त्यांना दुसऱ्याच साड्या गेल्या, कारण का दोन्ही साड्या सेम होत्या, सेमी साड्या त्यांना गेल्या त्यांच्या प्युअर गडवालच्या घेऊन. तर हे त्यांची चुकी नसते, म्हणजे कस्ट मीशोची चुकी नसते, ही चुकी असते कस्टमरची. आता समजा हा पार्सल आहे आता माझा, तर समजा हा पार्सल आता मला पुण्यातून आलाय आणि मी जर ते सुरतच्या पिशवीत घातलं तर हे पार्सल सुरतला जाणार, पुण्याला नाही जाणार. कारण कुरिअरवाले हे पार्सल ओपन करून बघत नाही की हे कुठला पार्सल आहे, कोणाचा आहे, कुठला रिटर्न आहे. ते ज्या कॅरीबॅगमध्ये त्यांना आलं ते त्याच कॅरीबॅगच्या ॲड्रेसला हे पाठवून देतात. म्हणून हे आपल्यावरती आहे की आपण ज्याचं घेतलंय त्याला तसंच व्यवस्थित पाठवायचं की नाही. आम्हाला तर कालच समजलं होतं हा प्रोडक्ट आपला नाहीये, कारण आमच्या इथे जे कुरिअरवाले दादा आहेत ना, त्यांनी फोन करून सांगितलं होतं पार्सल मोठं आहे आणि ते रिटर्नला आलंय. मग आम्ही त्यांना म्हटलं होतं फोटो पाठवा, मग फोटो पाठवल्यावरती समजलं. आता बघा, आज आपल्याला हे तीन ब्लाऊज रेडी करायचे आहेत उद्या सकाळच्या व्हिडिओसाठी. तिन्ही पण फोर टक्समध्येच आहेत आणि हा त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे. त्यांचा एक ऑलरेडी आपल्याकडे रेडी झाला आहे, आता हा आपण रेडी करायला घेतलोय.
आता हे बघा इकडे, हे बघा, हा आपला सकाळी आलेला पार्सल आहे. सेम त्या जसा तो फोटो होता कलर्सचा, सेम तेच कलर्स आहेत सगळे. बघा, मला मेन म्हणजे हा कलर हवा होता, तो कलर या आत्ताच्या आलेल्या पार्सलमध्ये नाहीये. हे बघा किती डिफरन्स आहे दोन्ही पार्सलमध्ये. ह्याच्यानुसार रेड रेड आणि पिंकचे शेड भरून दिले आणि ह्यात हे व्यवस्थित जसं जसा फोटोमध्ये होता तसाच पाठवलेला आहे. म्हणून मी हा जो आता आलेला आहे हा रिटर्नला देणार आहे, कारण हा त्यांनी चुकीचा पाठवलाय म्हणून. ज्या एका कलरसाठी मी ऑर्डर केलं होतं हे ते नाही आहे ह्याच्यात. हे बघा सगळे कलर डबल डबल, हे दोन डबल आहेत, इथे हे डबल आहेत, सगळं डबल डबल आहेत. हे बघा हे इकडे ते सगळे कॅरी बॅग्स आहेत. आता त्यातून आता ब्लाऊज पीसचं सुरतवालं, हे बघा ब्लाऊज पीस ऐंशी सेंटीमीटर सुरतवालं, हा मला पडला होता टू ट्वेंटी सिक्सला दहा पीस. हा बघा हा आहे ते सुरतवाल्यांचा आहे. म्हणून आता त्यांना ह्या पार्सलमध्ये, ह्या पाकिटामध्ये मी हे ठेवून कुरिअरला रिटर्न टाकेल, तर ते त्याच सेलरला परत जाईल, दुसऱ्या कोणाला नाही जाणार. आणि हे जे भक्तीचं प्रोडक्ट आपल्याकडे हे चुकलेलं आलं आहे रांगोळी मॅट, ती पण आपण रिटर्न देणार आहे. हॅलो हाय. आता बघा ही पण साडी आहे, आज मागवली होती मीशोवरून, ती पण जशी दाखवली आहे तशीच पाठवली आहे, काही चुकीचं नाही आहे त्यात, काही फॉल्ट नाही, काहीच नाही. हे बघा कॉटनची आहे. हा बघा हा त्याचा पदर आहे. जितकं गरज असेल ना तितकंच मागवायचं, गरजेच्या वर नाही मागवायचं. आम्ही पण व्हिडिओज काढतो, आम्ही पण प्रोडक्ट रिसेलिंग करतो, पण कधी असं नाही करत की एक्स्ट्रा मागवलं आणि ते सारखं सारखं रिटर्न दिलं. माझे ऑर्डर्स भर भरपूर ह्याच्यातून फक्त आतापर्यंत तीनच रिटर्न्स आहेत.
तर आजच्यासाठी एवढंच. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी आठ वाजता आपले व्हिडिओज येतात त्यात. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज भक्तीला टॅग करा. पुण्याच्या म्हाडा टावर भक्तीला ॲड करा, टॅग करा, ॲड नाही टॅग करा. चलो बाय.